नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 27 मे 2024. मित्रांनो, दुपारी 2 नंतर व पुढील 2 ते 3 तासामध्ये राज्यातील जवळपास 18 जिल्ह्यामध्ये मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश देखील पाऊस होणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण आढावा जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा. तर आज आहे 27 मे 2024, दुपारी 2 नंतर मित्रांनो जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. नागपूर, अमरावती, अकोला तसेच यवतमाळ, वाशिम, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये मित्रांनो दुपारी 2 नंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होताना पाहायला मिळते. सर्वत्र पाऊस होणार नाही मित्रांनो, परंतु तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला विदर्भामध्ये पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच मराठवाड्यामध्ये देखील नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी या ठिकाणी हिंगोली आणि जालना या सर्व जिल्ह्यामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर तुरळक भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील पाहायला मिळते. परळी, केज, कळंब या ठिकाणी अहमदपूर, लातूर, उदगीर, औसा या भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. चौसाळा, बीड या ठिकाणी सुद्धा आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील या ठिकाणी होऊ शकतो. तसेच तुळजापूर, धाराशिव, बार्शी, सोलापूर या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो मित्रांनो. परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पावसाचा अधिक जोर आपल्याला पाहायला मिळतोय. सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या 4 जिल्ह्यामध्ये मित्रांनो हवामान सकाळपासूनच ढगाळ आहे. तर काही जिल्ह्यामध्ये पाऊस देखील झाला आहे काही ठिकाणी. आता दुपारी 2 नंतर पुढील 2 ते 3 तासामध्ये देखील व मध्यरात्री आज रात्री देखील आपल्याला या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळते. विटा, तासगाव या ठिकाणी जत, सांगली या भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारी 2 नंतर पाहायला मिळते. तसेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच सातारा, पुणे या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार पावसाची शक्यता ही तुरळक ठिकाणी पाहायला मिळते. जेजुरी, बारामती, दौंड, लोणंद, फलटण, वाई या भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच पुणे व आसपासच्या परिसरामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, कोकणपट्टीमधील सर्व जिल्ह्यामध्ये आज हवामान ढगाळ आहे सकाळपासूनच व तुरळक भागामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील झालेला आहे. व आज दुपारी 2 नंतर व रात्री देखील आपल्याला रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग तसेच मुंबई, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो नाशिक, जळगाव, बुलढाणा, मालेगाव, नंदुरबार या भागामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता ही तुरळक भागात पाहायला मिळते. तर आज हवामान हे ढगाळ पाहायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या दोन जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला तुरळक भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. संभाजीनगरच्या आसपासच्या एरियामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर आज संपूर्ण राज्यामध्ये हवामान सकाळपासूनच ढगाळ आहे. तर काही जिल्ह्यामध्ये पाऊस देखील झाला आहे व आज दुपारनंतर मित्रांनो सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर तसेच मुंबई, पुणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग तसेच या ठिकाणी नाशिक, छत्रपती संभाजीनगर, ठिकाणी नांदेड, बीड, धाराशिव, लातूर तसेच विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, अकोला, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये आपल्याला तुरळक भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मित्रांनो, चक्रीवादळाचा जोर आणखीनच आपल्याला वाढलेला पाहायला मिळतोय, जसं की स्क्रीनवरती बघू शकता. याचाच परिणाम म्हणून मित्रांनो राज्यामध्ये हे पावसाचे वातावरण तयार झालेले आहे व 1 जून पासून या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्या राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, आपण लगेच हवामानाचे ताजे अपडेट या ठिकाणी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.